नमस्कार मित्रांनो, सर्वांना रामराम. आज ऑफिसला सुट्टी असल्या कारणामुळे आम्ही गावाला आलेलो. गावाला आल्यानंतर शेतात आल्यावर आज पावसाळी कांद्याचं बी टाकायचं होतं, तर ते कसे टाकतात ते तुम्ही नीट बघा. चला तर मग आता कांद्याचं बी टाकण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.